सांगलीत गोवा बनावटीच्या दारू गोडाऊनवर छापा, दारूचे गोडाऊन करणाऱ्या कवठेमहांकाळच्या तिघांना अटक. सांगली येथील विजयनगर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी बंद असलेल्या गोवा बनावटीच्या गोडाऊनवर उत्पादन शुल्क विभाग सांगली यांच्या भरारी पथकाने छापा टाकून 10 लाख रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी कवठेमहांकाळ शहरातील अब्दुल रजाक नजरुद्दीन मुलानी वय 26, मोहम्मद कैफ बशीर बागवान वय 20, सिद्दीक मुबारक नदाफ वय 18, राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणात एकूण 7 जणांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती राजकुमार खंडागळे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक सांगली यांनी दिली आहे. गोवा बनावटीची दारू महाराष्ट्रात विक्रीसाठी बंदी असताना देखील गोवा बनावटीची दारू विक्री करण्यासाठी काही जण कारमधून सांगली येथे विजयनगर परिसरात येणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे विजयनगर परिसरात उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने सापळा रचला असता मिळालेल्या बातमीनुसार कार विजयनगर परिसरात आल्यानंतर उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने त्यांच्यावर छापा टाकला. यावेळी कारच्या डिकीमध्ये गोवा बनावटीची दारूचे 21 बॉक्स पथकाला मिळून आले असून याबाबत संबंधित तिघांच्याकडे चौकशी केली असता विजयनगर येथील शिवदत्त आनंद इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून हा साठा केला असल्याची माहिती संशयितांनी दिली आहे. संशयितांना दिलेल्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी छापा टाकला असता गोवा बनावटीचा मोठा दारूसाठा भरारी पथकाला मिळून आला आहे. वरील 3 संशयित आरोपींनी बेकायदेशीर वाहतूक करून गोव्यातून दारू आणून त्याचा मोठ्या प्रमाणावर साठा करण्यात आला होता. महाराष्ट्रात विक्रीसाठी परवानगी असणाऱ्या बाटल्यांमध्ये गोवा बनावटीचे विदेशी मद्य भरून पुन्हा बाटल्या सीलबंद करण्याचा उद्योगच थाटल्याचा प्रकार उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने उघडकीस आणला असून 8,83,430 रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. यामध्ये हॉटेल व बारमध्ये विक्री केलेली 1,45,000 रुपयांची दारू, त्यासोबत एकूण 10,29,060 रुपयांची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने 7 जणांना अटक केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.